नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजवर आधारित जे काही गणित विचारले जातात टी सी एस पॅटर्ननुसार, मित्रांनो हे गणित वारंवार विचारले जातात. तर मित्रांनो हे शंभर टक्के गणित तुम्हाला मार्क मिळवून देणार आहेत. यामध्ये थोडीशी गोष्ट तुम्हाला समजणं गरजेचं आहे. मित्रांनो तुम्हाला सुद्धा माहीत असेल, ज्यावेळेस तुम्हाला गणित टी सी एस आणि I B P S विचारतं त्यावेळेस तुम्हाला जास्तीत जास्त पटीवर जास्तीत जास्त त्यांचा फोकस असतो. त्यामुळे मित्रांनो आज आपण पटीवरचे गणित घेतलेले, हे संपूर्ण गणित तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी ज्यावेळेस गणित वाचेल त्यावेळेस मित्रांनो व्हिडिओ स्टॉप करा. व्हिडिओ स्टॉप करून कमीत कमी एका प्रश्नासाठी जवळपास तुम्ही दोन ते तीन मिनटं घेऊ शकता आणि हे गणित या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. मित्रांनो माझ्या तरी मते या गणिताचं उत्तर फक्त आणि फक्त दहा सेकंदामध्ये येऊ शकतं, फक्त किती दहा सेकंदामध्ये, ठीक आहे. परंतु जर तुम्हाला दहा सेकंदामध्ये यायचं जर असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते तुमच्याकडे माहीत असणं गरजेचं आहे. जर त्या जर गोष्टी माहीत नसतील तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दोन तीन मिनिट जरी घेतले तरीसुद्धा याचं उत्तर तुम्ही काढू शकत नाहीत, ठीक आहे. परंतु मित्रांनो स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो, कारण की मित्रांनो हा तुमचा सराव आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. आता आशा करतो मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून या ठिकाणी स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करत असाल, ठीक आहे. तर पहा मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला काय दिलेले आहे, आपल्याला दिलेले मित्रांनो एका रकमेचे सरळ व्याजाने मुदलाच्या तीन छेद चार पट व्याज मिळते. जर व्याजाचा दर व मुद्दल कालावधी, पहा मुद्दल कालावधी, हा या ठिकाणी मुद्दल कालावधी मुद्दल कालावधी सारखा असल्यास व्याजाचा दर काढा, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो पहा अशा स्वरूपाचा प्रश्न विचारल्याच्या नंतर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न केलेला असेल. आता पहा मित्रांनो यासाठी ज्यावेळेस तुम्हाला पटीमधलं गणित येतं आणि व्याजाचा दर आणि मुद्दल कालावधी सारखा असतो त्यावेळेस तुम्हाला काय करायचं असतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ही गोष्ट मित्रांनो कायमस्वरूपी लक्षात ठेवा, दहा वर्गमुळामध्ये मित्रांनो पट, हीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आणि जशाच तशी याच्यामध्ये मांडायची. मग पहा मित्रांनो दहा करा, दहा केल्याच्या नंतर वर्गमुळामध्ये तीन छेद चार करा, तीन छेद चार करा. मग पहा मित्रांनो एक गोष्ट तुमच्या निदर्शनास येत असेल, हे दोन आहे मित्रांनो, कितचा हा जो काही चार आहे कोण्या संख्येचा वर्ग आहे, दोनचा वर्ग आहे, म्हणून आपल्याला दहा वर्गमुळामध्ये तीन आणि खाली काय करायचं दोन घ्यायचं आहे. आता हे या ठिकाणी इथपर्यंत ह्या लक्षात ठेवा. मग दोन न भागल्याच्या नंतर पहा बे बे एक बे बे पंच दहा म्हणजे पाच आणि वर्गमुळामध्ये तीन असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा मित्रांनो फक्त आणि फक्त दहा सेकंदामध्ये तुम्ही याचा आन्सर काढलेले, ऑप्शन क्रमांक दोन आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न पाहूयात आता आपण. पुढचा सुद्धा प्रश्न मित्रांनो अशा स्वरूपाचा आहे, व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आता मित्रांनो तुम्हाला माझी गॅरंटी की तुम्ही फक्त दहा सेकंदामध्ये याचा आन्सर काढाल, ठीक आहे. पहा प्रश्न कशा स्वरूपाचा आहे, एका रकमेचे सरळ व्याज, पहा व्याज झाले इथं, पहा सरळ व्याज त्या मुदलाच्या एक छेद नऊ पट आहे. जर व्याजदर व मुदलाचा कालावधी सारखा असल्यास व्याजाचा दर काढा. पहा या ठिकाणी सुद्धा तेच करायचे, काय सांगितलं मी तुम्हाला, दहा वर्गमूळ काढायचं आणि या ठिकाणी पट लिहायची. पट किती आहे? एक छेद नऊ. किती आहे मित्रांनो? एक छेद नऊ. मग मला सांगा एक आणि नऊ कोण्या संख्येचे वर्ग आहेत? तर पहा दहा जशाच तसे लिहा, एकचा वर्ग एक आणि नऊचा वर्ग नऊ कोण्या संख्येचा वर्ग आहे? तीनचा वर्ग आहे. पहा याचं वर्गमूळ काढायचा. मग तीन जर आपण या ठिकाणी जर दहाला जर भाग जर दिला तर किती जाणार मित्रांनो? तीन एक तीन त्रिक नऊ, परत तीन त्रिक नऊ म्हणजे तेहतीस येणार. तीन पॉईंट तेहतीस असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक आहे. पहा मित्रांनो फक्त दहा सेकंदामध्ये याचं उत्तर तुम्ही काढले, मात्र केव्हा हे तुम्हाला माहीत असेल तर, हे जर माहीत जर नसेल तर मित्रांनो तुम्ही पाच मिनिट जरी घेतले तरी सुद्धा तुम्हाला याचा आन्सर येऊ शकत नाही. ठीक आहे, पुढे पहा पुढचं तीन नंबरचं गणित पहा. तीन नंबरचं गणित सुद्धा अशा स्वरूपाचे मी याला झूम करतो. आता मित्रांनो याचं उत्तर जर पाहिलं तर याचं उत्तर सुद्धा तुम्ही फक्त दहा सेकंदामध्ये काढू शकता. चला तुमचा कालावधी या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून फक्त दहा सेकंदामध्ये याचा आन्सर काढले असेल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. तर पहा एका रकमेचे व्याज त्याच्या रकमेच्या चार छेद नऊ पट मिळते. जर व्याजाचा दर व मुद्दलाचा कालावधी समान असल्यास तर दर किती टक्के असेल? पहा ठरल्याप्रमाणे मी तुम्हाला काय सांगितलं, दहा वर्गमुळामध्ये पट दिलेले पट किती? चार छेद नऊ. किती मित्रांनो? चार छेद नऊ. आता काय करायचे, दहा जशाच तसे लिहायचे. दहा लिहिल्याच्या नंतर चार कोण्या संख्येचा वर्ग आहे? दोनचा वर्ग आहे. नऊ कोण्या संख्येचा वर्ग आहे? तीनचा वर्ग आहे. नऊनं जर आपण दहाला जर भाग जर दिला तर किती जाणार? तीन पॉईंट तेहतीसचा जाणार. तीन पॉईंट तेहतीसला जर आपण दोननं जर गुणलं तर किती येणार मित्रांनो? सहा पॉईंट सहासष्ट. ऑप्शन क्रमांक एकमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा मित्रांनो हे गणित तुम्हाला खूप आणि खूप परीक्षेला सतवतात, परंतु फक्त दहा सेकंदामध्ये याचा आन्सर कसं काढायचं हे मी तुम्हाला सांगते. त्यामुळे मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. जर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत सांगितलं तर अजूनसुद्धा मित्रांनो अशाच स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ जे की टी सी एसने यापूर्वी विचारलेले आहेत आणि जे प्रश्न मित्रांनो तुमचे मार्क घेऊन जाऊ शकतात आणि ह्याच प्रश्न आपल्याला तयारी करून मित्रांनो आपल्याला मेरिटमध्ये या ठिकाणी यायचं आहे. त्यामुळे अशा प्रश्नाचा सराव तुमचा गरजेचा आहे, कारण की मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला कुठे सहजासहजी मिळत नाहीत आणि अशा स्वरूपाचे प्रश्न टी सी एस विचारतं, त्यामुळे हे प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता चार नंबरचा प्रश्न पहा, तुमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. आता हा प्रश्न मित्रांनो मी तुम्हाला थंबनेलवर दिलेला होता. आता या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्हाला फक्त एका मिनिटामध्ये येणं गरजेचं आहे. फक्त किती? एका मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर पहा, तुम्ही जर प्रयत्न केला असेल आणि जर तुम्हाला हे गणित असेल तर तुमचं अभिनंदन, आणि जर नसेल तर कशा स्वरूपामध्ये हे गणित सोडवायचं तुम्ही या ठिकाणी लक्ष द्या. आता आता पहा मित्रांनो, एका मनुष्याने एस बी आय बँकेमध्ये पाच हजार रुपये वीस टक्के दराने ठेवले व I D B I बँकेमध्ये आठ हजार रुपये दहा टक्के दराने ठेवले, तर संपूर्ण वर्षात एकूण रकमेचा एकंदरीत व्याजदर किती पडेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला. मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला गोंधळामध्ये टाकणार आहे, परंतु याचं उत्तर कसं काढायचं पहा. आता पहा मित्रांनो, एस बी आय बँकेमध्ये किती हजार रुपये गुंतवले मित्रांनो? पाच हजार रुपये गुंतवलेले आहेत.
एस बी आय बँकेमध्ये किती? पाच हजार रुपये गुंतवलेले. एस बी आय बँकेमध्ये पाच हजार रुपये गुंतवलेले आहेत. एक मिनिट, एस बी आय बँकेमध्ये पाच हजार रुपये या ठिकाणी गुंतवलेले आहेत. तर पहा थोडंसं मित्रांनो या ठिकाणी ठीक आहे, आता ठीक आहे, ठीक आहे, खूप मोठं झालं होतं, आता ठीक आहे. आता पहा, तर पहा पाच हजार रुपये गुंतवले आहेत. पहा आता तुम्हाला थोडंसं मोठं दिसणार असेल. पाच हजार रुपये गुंतवलेले आहेत. किती? पाच हजार रुपये वीस टक्के दराने ठेवले, वीस टक्के दराने ठेवले. प्लस I D B I बँकेमध्ये किती ठेवले मित्रांनो? आठ हजार रुपये. किती ठेवलेत? आठ हजार रुपये. आता अक्षर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. आठ हजार रुपये ठेवले किती? दहा टक्के दराने, दहा टक्के दराने. आता छेदामध्ये काय लिहायचं मित्रांनो? ही जी काय मुद्दल आहे म्हणजे किती? एस बी आय बँकमध्ये पाच हजार रुपये ठेवले, I D B I बँकेमध्ये आठ हजार रुपये ठेवले. या दोघांची बेरीज करा. आठ आणि पाच किती आले मित्रांनो? आठ हजार आणि पाच हजार झाले तेरा हजार. किती झाले मित्रांनो? तेरा हजार. हे तेरा हजार झाल्याच्या नंतर आता आपल्याला याचा गुणाकार करावा लागणार, मग नंतर बेरीज करायची. सर्वप्रथम जर गुणाकार आपण जर केला तर वीसा पाचा किती येते मित्रांनो? शंभर. वीसा पाचा शंभर आणि हे तीन शून्य जशास तसे देऊन टाका. तीन शून्य एक दोन तीन शून्य आपण दिली. ठीक आहे, तीन शून्य दिल्याच्या नंतर आता तीन शून्य दिल्याच्या नंतर काय करायचं मित्रांनो? आठ गुणाकारामध्ये शंभर जर केला तर किती येणार मित्रांनो? आठ गुणाकारामध्ये जर शंभर जर केला तर पहा या ठिकाणी आठ गुणाकारामध्ये दहा टक्के दर किती आहे मित्रांनो? दहा आहे, शंभर झाले या ठिकाणी. एक मिनिट, दर किती आहे मित्रांनो आपला या ठिकाणी दहा टक्क्याचा आहे. किती आहे मित्रांनो? दहा टक्क्याचा दर आहे. मग गुणाकारामध्ये जर आठ गुणाकारामध्ये दहा जर केलं तर आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी आणि हे तीन शून्य देऊन टाका, एक दोन आणि तीन. आणि भागाकारामध्ये काय करायचं मित्रांनो? आता तेरा हजार, हे तेरा हजार या ठिकाणी भागायचं. मग आता काय करायचं मित्रांनो? सर्वप्रथम तर आपल्याला याची बेरीज करावी लागेल. मग बेरीज करायची म्हणजे किती झाली मित्रांनो? एक, हे आठ आणि वरचे एक दोन तीन शून्य चार शून्य, एक दोन तीन आणि चार शून्य. ठीक आहे, याची आपण बेरीज करून घेतली आहे, लक्षात ठेवा. हे कसं आलं तर याची बेरीज करून घेतली आणि खालचे जे काही तेरा हजार हे जशास तसे खाली लिहून टाका. आता पहा हा शून्य कटला, हा शून्य कटला, वरचा एक कटला, हा एक कटला, हा एक कटला, हा एक कटला. आता किती राहिलं मित्रांनो? एकशे ऐंशी आणि भागाकारामध्ये तेरा. तेराने जर भाग जर दिला तर कितीचा जाईल? तेरा एक तेरा. त्याच्यानंतर किती उरला मित्रांनो? पाच उरला. किती उरला? पाच उरला. पाच उरल्याच्या नंतर काय करायचं झाला? पन्नास झाला. मग तेर त्रिक एकोणचाळीस, तेर त्रिक एकोणचाळीस म्हणजे किती उरला मित्रांनो? अकरा. अकरावर एक शून्य दिला झाला एकशे दहा. मग तेर एक सव्वीस एकोणचाळीस तेर चौबावन्न तेर पासष्ट तेर संग अठ्ठ्याहत्तर तेरी सात एक्क्याण्णव तेरी आठ चार उदरशे, तेरी आठ चार उदरशे म्हणजेच एकशे दहामधून जर चार गेला राहिला सहा म्हणजे झाला साठ, परत तेर तेर चोक बावन्न, तेर चोक बावन्न म्हणजे तेरा पॉईंट चौऱ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. म्हणजेच त्या रकमेचा एकंदरीत व्याजाचा दर किती असणार आहे? तेरा पॉईंट चौऱ्याऐंशी. ऑप्शन क्रमांक एकमध्ये दिले म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा एक वेळेस मी तुम्हाला परत एकदा सांगतो.
पहा मित्रांनो, एस बी आय बँकेमध्ये पाच हजार रुपये वीस टक्के दराने ठेवले, हे आपण या ठिकाणी लिहून घेतलं. पहा या ठिकाणी थोडासा कलर चेंज करतो म्हणजे तुम्हाला या ठिकाणी समजण्यासाठी मदत होईल. ठीक आहे, कलर चेंज करतो पहा, समजून सांगतो आहे त्यामुळे कलर या ठिकाणी चेंज करतो. पहा काय केलं आपण, पाच हजार रुपये या ठिकाणी वीस टक्के दराने ठेवले म्हणून पाच हजार रुपये वीस टक्के दराने याचा गुणाकार केला. याचा गुणाकार किती आला मित्रांनो, एक लाख रुपये आला. याचा किती आला, एक लाख आला. प्लस पहा आठ हजार रुपये आणि याचा दर किती आहे, दहा टक्के म्हणून दर लिहिला. या दोघांची जर आपण जर गुणाकार जर केला तर तो किती आला मित्रांनो, या ठिकाणी ऐंशी हजार आला. आता या दोघांची जर आपण बेरीज केली तर का एक लाख ऐंशी हजार रुपये आली. एक लाख ऐंशी हजारला आपण तेरा हजारनं भागून घेतलं, तेरा हजारनं भागून घेतलं, आपलं उत्तर काय आलं मित्रांनो, तेरा पॉईंट चौऱ्याऐंशी आलं. काय आलं, तेरा पॉईंट चौऱ्याऐंशी आलं. म्हणजे याचं उत्तर काय असणार, तेरा पॉईंट चौऱ्याऐंशी. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. समजला असेल तर पुढचा प्रश्न यासाठी तुमच्यासाठी असणार आहे. सेम टू सेम प्रश्न आहे मित्रांनो, यामध्ये कुठल्याही प्रकारे बदल नाही, तुमचा सराव असणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी मला कमेंट बॉक्समध्ये द्याल अशी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. पहा हा जो काही प्रश्न आहे मित्रांनो, मागचा चार नंबरचा जो काही प्रश्न आहे त्यावरच आधारित आहे. प्रश्न का पहा, आईने एस बी आय बँकेमध्ये पंधरा हजार रुपये पाच टक्के दराने, वडिलांनी एच डी एफ सी बँकेमध्ये वीस हज दोन हजार रुपये पाच टक्के दराने ठेवले, तर दोघांचा मिळून वर्षभरातील एकंदरीत व्याजाचा दर किती असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आणि हे खाली तुम्हाला चार ऑप्शन दिले, तर यापैकी कोणता आन्सर तुमचा असणार आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण की जर समजलं नसेल तर मागचा मागचा जो काही प्रश्न आहे तो परत एकदा तुमच्यासाठी रिपीट तुम्ही पाहणं गरजेचं असणार आहे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. नक्की संपूर्ण प्रश्न तुम्हाला आवडले असतील आवडले असतील तर मित्रांनो नक्की कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि मित्रांनो पुढचा व्हिडिओसुद्धा अशा स्वरूपामध्ये झकास स्वरूपामध्ये असणार आहे, तो असणार आहे मित्रांनो आपला जो काही पुढचा व्हिडिओ असणार आहे तो सुद्धा अशा स्वरूपामध्ये असणार आहे आणि टी सी एसचे P Y Q question या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि या परीक्षा हे जे काही प्रश्न आहेत मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला शिक्षक भरती म्हणजे टेट परीक्षेसाठी सुद्धा महत्त्वाचे असणार आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. पेन मित्रांनो या ठिकाणी सफेद वापरायचा किंवा ब्ल्यू वापरायचा मला कमेंट बॉक्समध्ये हे सुद्धा सजेशन द्या. कारण की मित्रांनो व्हिडिओ पाहता ते व्हिडिओ पाहते वेळेस तुम्हाला अक्षर व्यवस्थित दिसणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे तुम्हाला ब्ल्यू मी ब्ल्यू पेन वापरू किंवा व्हाईट पेन वापरू हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण की तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर या ठिकाणी मला व्हाईट आणि ब्ल्यू या दोन्हीपैकी एक चॉईस तुम्ही मला देऊ शकता. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. आणि हो मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये द्याल अशी मी तुमच्याकडून शेवटची अपे अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.